श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताचा मित्र भगवंताला भेटण्यासाठी आला. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतनं, अत्यंत दारिद्र्य उपभोगत असताना सुद्धा धर्माचं आचरण करणारा हा विप्र, भगवंताचा मित्र सुदामा ज्या वेळेला द्वारकेमध्ये आला, भगवंतांनी त्याला आलिंगन दिलं. आपल्या मित्राची झालेली भेट भगवंतासाठी सुद्धा आल्हाददायक होती. राजा, भगवंतांनी त्याला आपल्या सिंहासनावरती बसवून स्वतः पूजेचं साहित्य आणून आपल्या मित्राची पूजा केली. आपल्या सर्वांना पवित्र करणाऱ्या त्यांनी आपल्या हातांनी त्या ब्राह्मणाचे, त्या मित्राचे पाय धुवून ते चरणोदक आपल्या मस्तकी धारण केलं आणि त्याच्या शरीराला चंदन, केशर आदी दिव्य गंधांची उटी लावली. धूपै सुरभिभिर्मित्रम प्रदीपावलिभिर्मुदा. नंतर त्यांनी मोठ्या आनंदाने सुगंधित धूप आणि दीपानी आपल्या मित्राची आरती केली. अशा प्रकारे पूजा करून तांबूल आणि गाय देऊन तुझे स्वागत असो असे म्हणून आपल्या मित्राचे स्वागत केले. राजा, कुचलैन मलिनन क्षामन द्विजन धमनी संततम. जीर्ण वस्त्र नेसलेल्या, मळकट शरीर असलेल्या त्या कृश ब्राह्मणाच्या, त्या आपल्या मित्राच्या शरीरावरील शिरा स्पष्ट दिसताना भगवंताच्या डोळ्यामध्ये घळघळ घळघळ आसू वाहत होते. त्याची स्वतः रुक्मिणी चौऱ्या ढाळून आता सेवा करू लागली.
पवित्र कीर्ती श्रीकृष्ण अतिशय प्रेमाने त्या मलिन अंगाच्या आपल्या मित्राची पूजा करू लागले. हे पाहून अंतःपुरातल्या स्त्रिया मात्र आश्चर्यचकित झाल्या. त्या एकमेकींना म्हणू लागल्या, अगं या निर्धन निंदनीय अंगावर धड वस्त्र नसलेल्या यः कश्चित या अगदी दरिद्री अवस्थेत असलेल्या या व्यक्तीला का बरं भगवान एवढं प्रेम करतायत? यांनी काय पुण्य केलंय की ज्यामुळे त्रैलोक्याचे सद्गुरू, त्रैलोक्याचे गुरु असणारे भगवान गोपालकृष्ण स्वतः त्याचा आदर सत्कार करतायत. इतकंच नाही तर आपल्या सिंहासनावर असलेल्या रुक्मिणीला सोडून या ब्राह्मणाला थोरल्या भावासारखी मिठी मारतायत. राजा, नंतर भगवान गोपालकृष्ण आणि सुदामा एकमेकांचे हात हातात घेऊन पूर्वी गुरुकुलात राहत असतानाच्या आनंददायक गोष्टी एकमेकांशी बोलू लागले. त्यावेळेला भगवान गोपालकृष्ण म्हणाले, राजा, अपि ब्रह्मन गुरुकुलात भवता लब्ध दक्षिणात. धर्म जाणणारे आहे सुदामा, गुरुदक्षिणा देऊन गुरुकुलातून परत आल्यावर समावर्तन करून तू अनुरूप अशा स्त्रीबरोबर विवाह केला की नाही रे? प्रायो गृहेषु ते चित्त मकाम विहतन तथा. मला माहिती आहे की तुझे चित्त गृहस्थाश्रमात असूनही विषयभोगामध्ये अजिबात आसक्त नाही. हे विद्वाना, मला हे पण माहिती आहे की धनाविषयी फार तुला प्रेम नाही. जगात फार थोडे लोक भगवंताच्या मायेने निर्माण केलेल्या विषय वासनांचा त्याग करतात आणि चित्तामध्ये विषयांची वासना नसतानाही अजिबात विषयासक्त न होताही माझ्यासारखी फक्त लोकशिक्षणासाठी कर्म करत राहतात. फक्त समाजाकरता, फक्त जगाकरता ते कर्म करतात. आतून मात्र ते निष्काम योगी असतात. ते कोणतंही सकाम पण नाही, कोणतं कर्म करत नाही, कोणत्या कर्माशी ते अलिप्त सुद्धा राहत नाहीत. हे ब्रह्मन, आपण दोघं गुरुकुलात राहत होतो, आठवतं ना तुला? गुरुकुलातच खरोखर द्विजांना आत्मज्ञान होतं, त्यामुळे ते अज्ञान अंधकार पार करून जातात. मित्रा, सवै सत्कर्मणां साक्षात द्विजातेरिह संभवः. या जगामध्ये जन्मदाता पिता हाच आपला प्रथम गुरु आहे. त्यानंतर उपनयन संस्कार करून सत्कर्मांचे शिक्षण देणारा हा दुसरा गुरु आहे. तो माझ्यासारखाच पूज्य आहे. त्यानंतर ज्ञानोपदेश करून परमात्म्याची परमपदाची प्राप्ती करून देणारा गुरु हा तर माझेच स्वरूप आहे. वर्णाश्रमीयांचे हे तीन गुरु मुख्य आहेत. एक ज्यांनी जन्म दिला, एक ज्यांनी गायत्री उपदेश केला आणि तिसरा म्हणजे ज्यांनी मोक्षाचा मार्ग दाखवला. म्हणून तर म्हणलंय ना, अहो कधीतरी या गुरूंची सेवा घडलीच पाहिजे. आमचे निपट निरंजन स्वामी तर म्हणतात, कोई गुरु की गलिया बताए दे रे, कोई गुरु की गलिया बताए दे रे, जाके रंग में रंग गयो तन मन, जाके रंग में रंग गयो तन मन, वाकी झलक दिखाई दे रे कोई. कोणीतरी त्यांची भेट घालून द्या. गुरु की शरण में निपट निरंजन, गुरु की शरण में निपट निरंजन, अंजन आँख दिखाई दे रे कोई, अंजन आँख दिखाई दे रे कोई, गुरु की गलिया बताए दे रे कोई, गुरु की गलिया बताए दे रे. मित्रा, या मनुष्य जन्मात वर्णाश्रमींमध्ये जे लोक मत्स्वरूप गुरूंच्या उपदेशानुसार वागून अनायासे हा भवसागर पार करून जातात, तेच लोक स्वार्थ आणि परमार्थाचे खरे जाणकार आहेत. मित्रा, सर्वांचा आत्मा असणारा मी जितका गुरुदेवांच्या सेवेने संतुष्ट होतो, तितका मी गृहस्थाचे धर्म, पंचमहायज्ञ आदींनी, ब्रह्मचार्याचे धर्म उपनयन, वेदाध्ययनांनी, वानप्रस्थ्याचे धर्म तपश्चर्या आदी कर्मांनी किंवा संन्यासाच्या सर्व संग परित्यागरूप धर्मानेही मी संतुष्ट होत नाही. तेवढं संतुष्ट करण्याची ताकद फक्त गुरुसेवेमध्ये. बघा मंडळी, गुरुच्या सेवेचं महत्त्व. श्री भगवान वाच, स्वतः भगवान सांगतायत की हे सुदामा, अपिन स्मर्यते ब्रह्मन वृत्तन निवसतान गुरव. हे ब्रह्मन, ज्यावेळी आम्ही गुरुकुलात निवास करीत होतो त्यावेळीची ही गोष्ट तुझ्या लक्षात आहे ना, की जेव्हा आम्हा दोघांना एक दिवस आपल्या गुरुपत्नींनी लाकडं आणण्यासाठी जंगलात पाठवलं होतं, त्यावेळी आपण एका घोर जंगलात गेलो होतो आणि पावसाळ्याचे दिवस नसतानाही भयंकर वादळी पाऊस आला होता. विजांचा कडकडाट होत होता. सूर्यास्त झाला. सगळीकडे अंधार पसरला. जमिनीवर इतकं पाणी झालं की उंच सखल भागाचा पत्ताच लागत नव्हता. त्या पुरात वादळाने आणि पावसाने आम्ही अतिशय झोडपल्या जात होतो. दिशा कळत नव्हत्या. आपण भांबावून गेलो होतो. एकमेकांचे हात धरून जंगलात इकडे तिकडे भटकत राहिलो. गुरुदेव सांदीपनी मुनींना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा सूर्योदय झाल्यावर आपले शिष्य असलेल्या आपल्याला शोधित ते जंगलातच पोहोचले. तेव्हा आम्हाला अतिशय त्रास झाल्याचं त्यांनी पाहिलं. ते म्हणाले, अहो हि पुत्रकायूय मस्मदर्थे ति दुःखितः आत्मा वै प्राणिनां प्रेष्ठ स्तमनादृत्य मत्पराः. हे बाळांनो, तुम्ही आमच्यासाठी इतके कष्ट घेतलेत. सर्व प्राण्यांना आपले शरीर सर्वाधिक प्रिय असते, पण तुम्ही त्याचीही पर्वा न करता आमच्या सेवेत मग्न राहिलात. गुरूंच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी चांगल्या शिष्यांचे एवढेच कर्तव्य असते की त्यांनी विशुद्ध भावनेने आपले सर्वस्व एवढंच काय पण शरीरसुद्धा गुरुदेवांच्या सेवेसाठी समर्पित करावे. हे श्रेष्ठ द्विजांनो, मी तुम्हांवर संतुष्ट आहे. तुमचे सगळे मनोरथ पूर्ण होवोत आणि तुम्ही माझ्याकडून जे वेदाध्ययन केलं ते या आणि परलोकीसुद्धा कधीही निष्फळ न होवो. प्रियमित्रा, आम्ही गुरुकुलात निवास करीत असताना अशा अनेक घटना घडल्या होत्या. गुरुदेवांच्या कृपेमुळेच मनुष्य शांती आणि पूर्णतेला प्राप्त करून घेतो. हे ऐकल्यावरती राजा तो प्रिय मित्र म्हणाला, हे देवा, हे जगद्गुरू, आता आम्हाला मिळवायचं काय शिल्लक राहिलंय? कारण सत्यसंकल्प परमात्मा असलेल्या आपल्याबरोबर आम्हाला गुरुकुलात राहण्याचं भाग्य प्राप्त झालं. हे प्रभो, छंदोबद्ध वेद आणि सर्व कल्याण यांचे उत्पत्ती स्थान आहे तुमचे शरीर. तेच आपण गुरुकुलात राहिलात हा केवळ मनुष्यासारखा अभिनय केल्यासारखा आहे. किती आनंद वाटला, आपल्याबरोबर राहायला मिळालं. राजा, भगवान भगवान आपले मित्र, किती आनंद होता त्या सुदाम्याला. हो, काय आश्चर्य, भगवंतानी त्याची पूजा केली, त्याला सिंहासनावरती बसवलं आणि मग काय, आपल्या पतीचे मित्र आलेत म्हणून भगवंताच्या सगळ्याच्या सगळ्या सौभाग्यवती भगवंताच्या मित्राचं आपल्या भाऊजींचं दर्शन करण्यासाठी येत आहेत. राजा सगळ्यात पहिल्यांदी रुक्मिणी मातेनी नमस्कार केला. रुक्मिणी मातेनी नमस्कार केल्याबरोबर यांनी बघितलं, बघितल्याबरोबर भगवंतानी हसून हात केला, ही सौभाग्यवती आहे माझी. त्यांनी बघितलं अष्टपुत्र सौभाग्यवती भव. पाठीमागे जांबुवंती आली. त्यांनी पाहिलं हे कोण, त्यांनी हात केला, माझीच आहे. त्यांनी बघितलं अष्टपुत्र सौभाग्यवती भव. सत्यभामा आली. त्यांनी बघितलं अष्टपुत्र सौभाग्यवती भव. अरे आठ राण्या आल्या तेव्हा यांनी अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद दिला. आता तर भगवंताच्या सोळा हजार एकशे बायका रांगेमध्ये दर्शनाला यायला लागल्या. सुदाम्यानी वर पाहायचं, भगवंतानी पाहायचं, माझीच आहे. ह्यांनी पाहता पाहता शेवटी अहो याच्या तोंडा शे पाचशे जणी गेल्या, याच्या तोंडाला फेस आला. हा बघतोय यांनी अष्टपुत्र काढून टाकलं. सौभाग्यवती पुत्रवती भव, सौभाग्यवती पुत्रवती भव. नंतर त्यांनी पुत्रवतीही काढून टाकलं. हजार पाचशे गेल्या. सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. करता करता हजार दोन हजार जणी गेल्या आणि नंतर त्यांनी बघितलं भव भव. थकून आलेला, चालून आलेला सुदामा ह्या सगळ्यांना दर्शन देता देता थकला. शेवटी भगवंतानी पाहिलं, ए बाकीच्यांनी आता उद्या नमस्कार करा. आणि मग भगवान स्वतः शेज घरामध्ये सुदाम्याला बरोबर घेऊन गेले. राजा, काय त्या परममित्राचं सौभाग्य, भगवंताचा एकमेव असा मित्र की ज्या मित्रासाठी भगवंतानी आपल्या हाताने त्याच्या पायातले रुतलेले काटे काढावे. काय भाग्य राजा त्या, काय भाग्य राजा. अलौकिक अशा त्या मित्राच्या जीवनामध्ये, मित्राच्या भाग्यामध्ये खरं म्हणजे दुर्दैव लिहिलेलं होतं. पण असं म्हणतात ना, भाळी सुदामजीच्या विधीने लिहिले भीक मागावे. खरं म्हणजे विधीने याच्या कपाळावर लिहिलं होतं भीक मागावे, पण भगवंतानी त्याला गंध लावला आणि गंध लावता लावता आता विधीचे अक्षर तर तो खोडू शकत नव्हता, विधीचं विधान भगवंतही मोडू शकत नव्हता. म्हणून असं म्हणतात की भगवंतानी काही खाडाखोड करण्यापेक्षा भीक मागावेच्या मध्ये न लिहिलं, भीक न मागावे. आणि या सुदाम्याला आशीर्वाद दिला आणि राजा दिव्य असा लीला भाग भगवंताचा घडला. कसा तो उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.